नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आता आपण नेहमीप्रमाणे वीस राऊंड पूर्ण करून आलेलो आहे. पाचशे मीटरचे वीस राऊंड पळाल्यामुळे काय काय होतं हे मी पहिल्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पण हे ओलं झाले आणि हे जे आहे ना, पहिली आंघोळ घामाची, पहिली आंघोळ घामाची केल्यामुळे शरीरातले सर्व रोग पळून जातात. आणि हे नियमित बनेल पिळायचं, नुसतंच वीस राऊंड मारलेत का हे ह्याच्यातून तपासायचं. हे पाणी गळतंय का बघायचं. हे काय तांब्यानं फिंब्यानं अंगावर पाणी ओतलेलं नाही, हे असं पाणी गाळायचं. हे पूर्ण असं पाणी गाळायचं आणि हे गाळल्यावर पुन्हा अजून दुसऱ्या दिवशी पळायचं. नियमित पळा, शुगर बीपीला जाळा. जर नियमित पळाला तर शुगर नाही, बीपी नाही, चांगलं निरोगी आयुष्य जगण्याची संधी प्रत्येक माणसाला निर्माण होणार. अरे येड्यानो, डॉक्टरची भरती करू नका. हलाईना डुलाईना बोंबलायचं, भाकर द्या रे, पाणी द्या रे, उठाईना ना बसाईना, जाड पोटावर चरबी, मटण, तेलकट काय बी खायचं, दारू प्यायची, गांजा प्यायच्या, बिड्या वाढायच्या, सगळा शरीर खोकला करायचं, आतमधून लिव्हर खराब, किडनी खराब, फुफ्फुस खराब. आणि मग डॉक्टरकडे जायचं, ती सांगते पाच लाख रुपये किडनीला येतात, दहा लाख रुपये खर्च फुफ्फुसाला येतो. आणि तिथं तो माणूस कमजोर होतो, घाबरतो, धास्तावतो आणि लवकरच बायकोला सोडून लेकरावाला सोडून मरून जातो. साडी सती मरण आळसामुळं जर तुम्हाला येत असेल आणि व्यायाम न करता असं जर वाईट मरण येत असेल तर जगू नका. एक तर व्यायाम करा, नाहीतर मरा, हे दोनच वाक्य डोक्यात ठेवायचे आणि आयुष्यभर चांगलं जीवन जगायचं, निरोगीदायी आयुष्य लाभो अशी मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. पण व्यायामला आलं तरच, व्यायामला नाही आलं तर व्यायाम तर करा, नाहीतर कायमचं मरा, हे पक्क लक्षात घ्यायचं. आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठी नियमित तुळजा भवानी स्टेडियमला या, व्यायाम करा, वीस राऊंड पळा, एकदम फास्ट पळू नका. पहिला हप्ता एवढ्या स्पीडनं पळा, दुसरा हप्ता जरा प-, बऱ्या स्पीडनं पळा, तिसरा हप्ता चांगला पळा आणि मग नियमित असे व्यायाम करा, रेग्युलर व्यायाम करा, शरीर चांगलं ठेवा, चांगलं करा, असं करा, पन्नास, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे इथपर्यंत जावा आणि मग पुन्हा असं करा. रेग्युलर शंभर, दोनशे, पाचशे, सहाशे पॉईंट करा. इथं इथपर्यंत जावा, इथपर्यंत जावा, शंभर दोनशेपर्यंत जावा. टचिंग करा, उड्या मारा, धीर्याशी हलवा, कसंही करा, शरीरातून घाम काढा. शंभर, दोनशे, पाचशे, सहाशे, सातशे, आठशे असं करा. लवकर काही होणार नाही. आणि हे व्यायाम करून तुमचं शरीर निरोगी ठेव निरोगी ठेवा आणि सुखमय आनंदमय जीवन जगा. नियमित व्यायामला या, तुम्ही व्यायामला येचाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमचं शरीर निरोगी दायी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तुम्ही व्यायामला यावं अशी विनंती आहे. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा आता Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि निरोगीदायी आयुष्य जगण्यासाठी वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. कमेंट करा, चांगल्या करा, वाईट करा, पण करा. मला नावाजण्यापेक्षा व्यायामला या. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.